नमस्कार. डॉक्टर हरिमोहन यांच्या निमेली धूप आणि मैं अभी वही हूँ या दोन हिंदी काव्यसंग्रहाचा मी मराठीमध्ये अनुवाद केलेला आहे. त्यापैकीच काही निवडक कविता मी आपल्या सेवेत सादर करत आहे. पहिली कविता आहे चला आईजवळ जाऊ. म्हाताऱ्या आईने मोठ्या मेहनतीनंतर आपल्या हातावर मोहरी उगवली होती. म्हाताऱ्या आईने मोठ्या मेहनतीनंतर आपल्या हातावर मोहरी उगवली होती. नाचू लागली होती पिवळे पिवळे सुंदर फुलं. नाचू लागली होती मोहरी, पिवळे पिवळे सुंदर फुलं पाहून पाहून आनंदित राहू लागली होती आई. पिवळे पिवळे फुलं पाहून आनंदित राहू लागली होती आई. काय झाले, कुणी केले? आईने उगवलेल्या पिकाला, आईने उगवलेल्या पिकाला म्हशीने नष्ट करून टाकले. आईने उगवलेल्या पिकाला म्हशीने नष्ट करून टाकले. असहाय आईच्या डोळ्यामध्ये, असहाय आईच्या डोळ्यामध्ये राहून राहून हालचाल होऊ लागते. राहून राहून हालचाल होऊ लागते. भीती, म्हशी आणि हल्या, भीती, म्हशी आणि हल्या ज्या काठीवाल्याचे असतात, आई हे जाणते. म्हशी आणि हल्या ज्या काठीवाल्यांच्या असतात, आई हे जाणते. आता निरुत्तर आई, निशब्द आई आपल्या रित्या डोळ्यामध्ये भीतीच्या ठिकाणी काटेरी तार गुंफत जाते. आता निशब्द आई आपल्या रित्या डोळ्यांमध्ये भीतीच्या ठिकाणी काटेरी तार गुंफत जाते आणि एक मशाल घेऊन बसली आहे आपल्या थरथर कापणाऱ्या हातामध्ये. आणि एक मशाल घेऊन बसली आहे आपल्या थरथर कापणाऱ्या हातामध्ये. मित्रा, आईचे कच्च्या भिंतीवर राहून राहून हलत असणारा चेहरा पहा. मित्रा, आईचे कच्च्या भिंतीवर राहून राहून हलत असणारा चेहरा पहा. ती ओळखते, ती ओळखते कुण्या दिवशी वापस येईल कोणी पुत्र.
कुण्या दिवशी परत येईल कोणी पुत्र आणि ती त्याला देऊन टाकीन आपल्या हातातील मशाल, आणि ती त्याला देऊन टाकीन आपल्या हातातील मशाल. चला आपण जाऊया आईच्या जवळ, चला आपण जाऊया आईच्या जवळ, चला आपण जाऊया आईच्या जवळ.